भारत नानांच्या काळापासून प्रतिकूल परिस्थितीत कायमस्वरूपी पाठीमागे राहिलेले वडीलधारी ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं परवा दिवशी आपल्या पवित्र मतदान, लोकशाहीतला पवित्र दिवस साजरा करण्याचा बंधुलो दिवस आहे. महामानवच्या तरुणांच्यासाठी त्या पवित्र विधान भवनामध्ये बंधूनो किती वेळा आवाज उठवला, आपला प्रश्न किती वेळा मांडला मांडला, तुम्ही रस्त्यावरती किती वेळा बोलला, हे सगळं बंधूनो तपासून बघण्याची गरज आपल्यावरती आलेली आहे. आणि मग आपण चुकीचा लोकप्रतिनिधी जर निवडला तर या पंढरपूर शहर आणि तालुक्यानं आणि मंगळवेढा तालुक्यानं जे या 3.5 3.75 वर्षात बंधून भोगलंय, अनुभवलंय, जे त्या ठिकाणी त्रास सहन केलाय, हुकुमशाही प्रवृत्ती असेल, दंडलशाही पद्धतीनं नाग सर्वसामान्यांना बंधून त्रास देण्याचा जो प्रकार या 3.5 3.75 वर्षात चालू आहे, आणि म्हणून ही दंडेलशाही, हुकुमशाही कायमस्वरूपी हद्दपार करून लोकशाही आपल्याला जिवंत ठेवण्यासाठीची उद्याची 20 तारीख बंधूने देखील अंगावर घेतले का? माझ्या गरीबाला जर कुणी केसाला जरी धक्का लावला ना तर तुम्हाला त्या ठिकाणी जाग्यावरती फाडून खाईन म्हणून ही वल्गना करणार एकीकडे लोकप्रतिनिधी बंधूनो. या पंढरपूर शहरामध्ये ब्रह्मांड एक पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी बंधून येतात आणि या वार्यांच्या वरती उपजीविका करणारे आपल्या पंढरपूर शहरामध्ये हजारो नागरिक बंधून त्या ठिकाणी या ठिकाणी राहतात. कुणी हार विकतंय, कुणी बुक्का, कुणी अष्टीगण, कुणी त्या ठिकाणी मूर्त्या असतील, कुणी त्या ठिकाणी लहान मुलांचे खेळण्याचे साहित्य असतील, कुणी त्या दरम्यान मग आपल्या रुक्मिणी मातेचा सौभाग्याचं प्रतीक चुडा विकत असेल. बंधूनो, यांच्यावरती जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार झाला, आपण ती युट्यूबवर अजूनही क्लिप बघू शकतो, ज्यावेळी त्या माझ्या माता भगिनींच्या वरती मंदिर परिसरात बसल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून चुकीच्या पद्धतीनं मारहाण झाली बंधूनो, आणि त्यांचा जो प्रपंचाचा आणलेला माल उद्ध्वस्त करण्याचं पाप ज्यावेळी झालं त्यावेळी नानांना त्या महिलांनी फोन केला आणि नाना मंदिराच्या कडेला अशी अशी घटना घडली म्हणून सांगितल्यानंतर 15 मिनिटात त्या आजही ती क्लिप तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता.
मग नानांच्या नंतर बंधूनो या शहरात ज्या ज्यावेळी अडचणी आल्या, संकट आली, त्यावेळी या विद्यमान आमदार एकदाही तुमच्या सुखदुःखात सहभागी झाला नाही, अडचणीला तुमच्या त्या ठिकाणी येऊ शकला नाही. का? गोरगरिबांची तळमळ आणि कळमळ असणारा लोकप्रतिनिधी बंधूनो त्या ठिकाणी लागतो. ज्यावेळी 4 महिन्यापूर्वी बंधूनो आषाढी वारी होती आणि आषाढी वारीच्या वेळी त्या दरम्यान इथल्या व्यापाऱ्यांची, या ठिकाणी राहणाऱ्या शहरातल्या प्रत्येक व्यापाऱ्यांच्यावर नगरपालिकेच्या प्रशासनाने आणि अधिकाऱ्यांच्याकडून जेसीबीच्या माध्यमातून त्यांची घरं, त्या घरं त्या असतील किंवा त्यांच्या टपऱ्या, ते 1 फूट जरी बाहेर बसले तर बंधूनो त्यांच्या पाट्या उद्ध्वस्त केला जायचा, माल उद्ध्वस्त करायचं पाप त्या ठिकाणी केलं होतं. आणि त्या माता भगिनी धाय बुकलून याच मंदिराच्या ब्रह्मांड नायकाच्या तिथं रडत होत्या. मात्र या लोकप्रतिनिधीला बंधूनो गोरगरिबाचा आवाज त्या ठिकाणी दिसला नाही, बघितला नाही. हा अन्याय वाढल्यानंतर आम्ही आणि अनेक या शहरातले प्रमुख पदाधिकारी प्रांत ऑफिस, डीवायएसपी ऑफिस आणि तहसीलदारांनी त्या ठिकाणी मग नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन व्यापारी आणि घरं उद्ध्वस्त करण्याचं पाप या भाजपच्या आणि विद्यमान आमदारांच्याकडून सुरू आहे. आमदार मुख गिळून का गप्प आहेत माहित आहे? कारण हजारो कोटीच्या ठेक्यावरती यांचा डोळा आहे. इथल्या गरिबांची घरं, इथल्या व्यापाऱ्यांची घरं उद्ध्वस्त होते याचं यांना काही देणं घेणं नाही बंधूनो. आणि म्हणून या चुकीच्या पद्धतीला बंधून आळा घालण्यासाठी 2009 ला ज्यावेळी पहिल्यांदा नाना या पुनर्रचित मतदारसंघातनं निवडणूक लढवत होते, त्यावेळी आपल्या मंदिर परिसरात या शहरामध्ये मास्टर प्लॅनच्या नावाखाली घरं उद्ध्वस्त करण्याचं पाप आणि काम प्रशासनाकडून सुरू होतं. पण भारत नानांनी इथल्या मायबाप जनतेला सांगितलं होतं, जोपर्यंत तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून भारत भालके इथं उपस्थित आहे, तुमची एक वीट देखील पडू देणार नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि बंधूनो आज देखील सांगतोय तुम्हाला, तुमचा एक सहकारी या नात्यानं त्या तुमच्या कवच कुंडल म्हणून इथं जे मास्टर प्लॅनच्या नावाखाली गोरगरिबांची घरं आणि त्या ठिकाणी दुकानं उद्ध्वस्त करण्याचं पाप आणि घाट परत बंधूनो या भाजपच्या चुकीच्या सरकारनं आणि यांच्या विद्यमान आमदारनं त्या ठिकाणी घाट घातलाय. तो हाणून पाडल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आज एका राज्यातल्या मोठ्या नेत्याचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे म्हणून सांगितलं जातं आणि मग गरिबाची घरं उद्ध्वस्त करायचा जर तुम्ही ड्रीम प्रोजेक्ट असेल बंधूनो, तर ही चुकीची माणसं खड्यासारखी बाजूला सारल्याशिवाय भविष्य काळात आपल्याला चांगले दिवस त्या ठिकाणी येणार नाहीत. आज माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची, माझा शेतकरी त्या ठिकाणी केलाय, वाढत्या महागाईनं माझ्या शेतकऱ्याचा प्रपंच कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी केलंय.